श्रीकृष्ण जन्माष्टमी हा भगवान श्रीकृष्णाच्या जन्माचा पवित्र सण आहे. हा सण भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षाच्या अष्टमीला साजरा होतो. श्रीकृष्ण हे भगवान विष्णूंचे आठवे अवतार मानले जातात. ते धर्मरक्षण, अन्यायाचा नाश आणि भक्तांच्या कल्याणासाठी पृथ्वीवर अवतरले. श्रीकृष्णाच्या जन्मामागे एक रोचक कथा आहे. मथुरेचा राजा कंस अत्याचारी होता. त्याची बहीण देवकीचा विवाह वसुदेवाशी झाला. आकाशवाणीने कंसाला सांगितले की देवकीचा आठवा पुत्र त्याचा वध करेल. त्यामुळे कंसाने देवकी वसुदेवाला कैदेत टाकले. सात मुले जन्मल्यानंतर कंसाने त्याचा वध केला. आठव्या मुलाच्या जन्माच्या रात्री कारागृहातील दरवाजे आपोआप उघडले, साखळ्या तुटल्या आणि वसुदेवाने कृष्णाला गोकुळात नंद यशोदा यांच्या घरी पोहोचवले. श्रीकृष्णाचा जन्म मध्यरात्री झाला, त्यामुळे जन्माष्टमीच्या दिवशी रात्री मंदिरांमध्ये आणि घरांमध्ये विशेष पूजा केली जाते. कृष्ण जन्माच्या वेळी शंखा, घंटा, नगारा वाजवला जातो, मंत्रोच्चार केले जातात आणि कृष्ण जन्माचा सोहळा साजरा केला जातो. या दिवशी उपवास, भजन, कीर्तन, गीतापठण, नृत्य नाट्य सादरीकरण असे कार्यक्रम होतात. मंदिरांमध्ये आणि घरोघरी बालकृष्णाची झोपाळ्यात स्थापना करून त्याला फुले, लोणी, लाडू, तुळस अर्पण केली जाते. महाराष्ट्रात श्रीकृष्ण जन्माष्टमीचा दुसरा महत्त्वाचा भाग म्हणजे दहीहंडी. कृष्ण बालपणी गोकुळातील दही, लोणी चोरत असे आणि गोपाळांसोबत खेळ खेळत असे. याची आठवण म्हणून हा खेळ आयोजित केला जातो. उंचावर बांधलेली हंडी फोडण्यासाठी तरुणांचा मानवी मनोरा बनविला जातो. हंडीत दही, ताक, फळे, पैसे ठेवलेले असतात. गोविंदा आला रे आला या जयघोषात हा खेळ अत्यंत उत्साहात पार पडतो पार पडतो. जन्मा श्रीकृष्णाला आवडणारे पदार्थ बनवले जातात. यात लोणी, दूध, पोहे, पेढे, लाडू, फलाहार पदार्थ असतात. उपवास करणारे लोक संध्याकाळनंतर किंवा मध्यरात्रीनंतर प्रसाद ग्रहण करतात. श्रीकृष्ण जन्माष्टमी फक्त धार्मिक सण नसून तो प्रेम, करुणा, मैत्री आणि धर्मनिष्ठेचा संदेश देतो. श्रीकृष्णाच्या बाललीला आपल्याला आनंदी, उत्साही आणि प्रेमळ राहण्याची प्रेरणा देते. भगवद्गीतेतील त्यांचे उपदेश जीवनात सत्य, कर्तव्य आणि निष्ठा पाळण्याची शिकवण देतात. या सणामुळे समाजात एकत्रितपणाची, भक्तिभाव आणि आनंदाचे वातावरण निर्माण होते.